News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सावेडीतील कुत्र्याच्या वादात कोयत्याचा थरार, दोन भावांना रक्तबंबाळ करून दिली जीवे मारण्याची धमकी. वैदुवाडी थरार, कुत्रा पाळल्याच्या रागातून दोघांवर जीवघेणा हल्ला. कुत्रा पाळण्याच्या किरकोळ कारणावरून वाद विकोपाला जात एका तरुणाच्या कपाळावर कोयत्यासारख्या धारदार शस्त्राने घाव देण्यात आला, तर त्याच्या भावाला लाकडी दांडक्याने मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची थरारक घटना वैदुवाडी सावेडी इथं घडली. या घटनेने परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. फिर्यादी नवनाथ मच्छिंद्र शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी आपल्या आवडीने एका कुत्र्याला विकत घेऊन घराशेजारी मोकळ्या जागेतील पिंजऱ्यात ठेवले होते. बावीस मे रोजी संध्याकाळी साडेसात वाजता शेजारी राहत असलेला सचिन संतोष शिंदे हा त्या कुत्र्याला लाकडी काठीने मारहाण करत होता. या विरोधात नवनाथ व त्याचा भाऊ गोरख यांनी विरोध केला असता सचिन आणि त्याच्या घरच्यांनी शिवीगाळ करत वाद विकोपाला नेला. सचिन शिंदे याने हातातील कोयत्यासारख्या हत्याराने नवनाथच्या कपाळावर घाव घालून गंभीर जखमी केलं, तर संतोष शिंदे याने गोरखवर लाकडी दांडक्याने हल्ला केला. या हल्ल्यात दोघे भाऊ रक्तबंबाळ झाले असून तातडीने सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार दिली असून तुम्ही आमच्या नादाला लागला तर जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्याचाही आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी सचिन संतोष शिंदे, संतोष बाबू शिंदे, ताई संतोष शिंदे या तिघांविरुद्ध गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही घटना केवळ कुत्र्याच्या पाळण्यावरून सुरुवात झाली असली तरी घटनेचा रक्तरंजित शेवट संपूर्ण परिसरात भीती निर्माण करणारा ठरला आहे.